राऊत साहेब, काल मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात तुम्ही काही प्रकरण सांगितलं आणि टीकाही केली. तुमच्यावर आणि जे टीका करणारे आहेत अशांवर त्यांनी हक्कभंग आणलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हे प्रकरण 2017चं आहे, न्यायालयात या प्रकरणात त्यांना निर्दोष सोडण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्रात दोन विषय कालपासून चर्चेत आहेत आणि अस्वस्थ करणारे. पहिला विषय, भारतीय जनता पक्षाचे नेते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैयाजी जोशी, म्हणजे भारतीय जनता पक्षाची ध्येय धोरणं जे ठरवतात, ध्येय धोरणं, असे श्री भैयाजी जोशी हे काल मुंबईत आले आणि त्यांनी जाहीर केलं की मुंबईची भाषा मराठी नाही. हा अत्यंत गंभीर विषय आहे. खरं म्हणजे मराठी पत्रकारांनी, मीडियाने हा विषय कसा दुर्लक्षित केला? तुमच्यावर कोणाचा दबाव आहे? भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते इथे मुंबईत येऊन सांगतात की मुंबईची भाषा मराठी नाही आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या मंत्रिमंडळांना हे सहन करावं. ते असं म्हणतात, मुंबईतून कोणी कोणती भाषा बोलू शकतो, कारण मुंबईला भाषाच नाहीये. त्यांचं म्हणणं आहे घाटकोपरची भाषा गुजराती आहे, अमुक अमुक भागाची भाषा अमुक अमुक आहे, मराठी नाहीच. हे तुम्ही कलकत्त्यात जाऊन बोलू शकता, लखनौला जाऊन बोलू शकता, तामिळनाडूत जाऊन चेन्नईला बोलू शकतात का भैयाजी जोशी? हे जाऊन लुधियानामध्ये बोलू शकतात, हे जाऊन ते बेंगळुरूला बोलू शकतात, पाटण्यात बोलू शकतात, लखनौला जाऊन ते बोलू शकतात का की लखनौची भाषा हिंदी नाही? कलकत्त्यात जाऊन बोलू शकतात का की कलकत्त्याची भाषा बंगाली नाही? किंवा त्रिवेंद्रमला जाऊन बोलू शकतात का इकडली भाषा मल्याळी नाही, ती गुजराती आहे, अन्य आहे आणि मराठी येण्याची गरज नाही. मराठी ही आमची राजभाषा आहे आणि जर राजभाषा असेल तर अशा प्रकारचं वक्तव्य हे राजद्रोहात बसतं. हे वक्तव्य राजद्रोहात बसतं. 106 हुतात्मे या महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी आणि मराठी भाषेसाठी त्यांनी बलिदान केलं, ते यासाठीच, हे ऐकण्यासाठी. तुम्हाला जे सरकार आहे सध्याचं, त्याला थोडा जरी स्वाभिमान असेल, मराठी भाषेचा अभिमान असेल, मराठी तुम्ही <clears throat> काय राजभाषा गीत सुरू केलंय तुम्ही, बरोबर ना?
राज्य गौरव गीत ते गाता, त्याचा शो करता राजकीय. तुम्ही मराठी भाषा गौरव दिवस साजरा करता, तिथे भाषणं करता. आत्ताच झालं ना 8 दिवसापूर्वी. आणि या मुंबईत येऊन प्रमुख नेते तुमच्या पक्षाचे विचारधारा वाहक मुंबईची भाषा मराठी नाही सांगता, हा अपमान नाही का महाराष्ट्राचा, मराठी माणसाचा, मराठी अस्मितेचा, मराठी स्वाभिमानाचा? देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ना, त्यांनी जाहीर करावं ही आमची अधिकृत भूमिका आहे की नाही. आणि तसं नसेल तर आज त्यांनी विधिमंडळात भैयाजी जोशी यांच्या वक्तव्याचा निषेध केला पाहिजे, निंदा केली पाहिजे, तसा ठराव मंजूर केला पाहिजे. महाराष्ट्राचा अपमान तुमच्या तोंडावर कुठे आहेत ते तुमचे माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचारांचे वारसदार जे सत्तेमध्ये बसलेले आहेत ना मिंधे, ज्या माननीय बाळासाहेबांनी मराठी भाषेसाठी आपलं आयुष्य मराठी माणसासाठी लावलं, पणाला लावलं आम्ही सगळ्यांनी, आणि ते आज जे विचारवाहक बसलेले आहेत, विचारवाहक, त्यांनी हिंमत असेल ना त्यांच्यामध्ये, त्यांनी भैयाजी जोशींचा आज निषेध करावा. काल त्यांनी औरंगजेब, मी बोलतोय, काल औरंगजेबा संदर्भात त्यांनी फार मोठं भाषण केलं, बरोबर आहे. हे तर औरंगजेबापेक्षा भयंकर कृत्य आहे. ज्या छत्रपती शिवाजी राजांनी महाराष्ट्रात त्यांच्या स्वराज्यामध्ये मराठी भाषेला स्थान दिलं, शब्दकोश तयार केला मराठी, हे औरंगजेबापेक्षा भयंकर कृत्य आहे की मराठी तुमची भाषा नाही सांगणं. हे एकनाथ शिंदे यांनी, अजित पवारांनी उभं राहून आज भैयाजी जोशी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या भूमिकेचा तीव्र शब्दात धिक्कार केला पाहिजे. ही शिवसेनेची आमच्या भूमिका आहे.
शिवसेना UBT Bhaiyyaji Joshi यांना संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा इतिहास किंवा त्याची प्रत आठवण म्हणून पाठवून देणार का?
आठवण करण्याची गरजच नाही त्यांना. महाराष्ट्रातून मराठी भाषेचा अपमान करण्याची गरज नाही. माझं हे म्हणणं आहे ना, तुम्ही इतर प्रांतात जाऊन त्या भाषेविषयी असं बोलू शकता का? जा, माझं आव्हान आहे, चेन्नईत जाऊन बोला, चेन्नईमध्ये सुद्धा इतर भाषिक लोक राहतात. कलकत्त्यात जाऊन बोला, इतर भाषिक लोक राहतात. बेंगलोरला राहतात, IT hub आहे की तिथे त्या त्या प्रांताची भाषा चालणार नाही. हिंमत फक्त महाराष्ट्रात कशी का होते? कारण इथे लाचार आणि मिंध्यांचं सरकार, मराठी द्रोही सरकार बसलेलं आहे. बघूया.
आणखी आणखी राऊत साहेब,
एकीकडे
भैयाजी जोशी सारखे वक्तव्य केली जातात, तर
तुम्ही दोन घटना म्हणालात, एक
हा काय
दुसरीकडे कर्नाटकमध्ये देखील बस ड्रायव्हर काळं फासलं जातं महाराष्ट्राच्या
घटना सांगितली.
काय करतायत हे मिंधे, काय करतायत?
ST कसं प्रकरण आणावं लागेल?
शिवसेनेच्या माननीय बाळासाहेबांच्या विचाराचे वाहक, विचारधारेचे वाहक, बरं का, हे वाहक काय वाहन चालकाच्या पण लायकीचे नाही आहेत.
राऊत साहेब, तुम्ही दोन घटना म्हणालेला, एक तर भैयाजी जोशींचं प्रकरण.
भैयाजी जोशींच्या संदर्भात महाराष्ट्राच्या विधानसभेला या राज्य सरकारला निंदा ठराव आणून त्यांचा धिक्कार करावाच लागेल, नाहीतर तुम्ही मराठी आईचं दूध प्यायलेले नाहीत, नाहीतर तुम्ही मराठी आईचं दूध प्यायलेले नाही. तुमच्या दुधात भेसळ आहे आणि तुमच्या जन्मात भेसळ आहे. शिवसेना माननीय उद्धव ठाकरे साहेबांची हे सहन नाही करणार. आमचं रक्त खवळलंय कालपासून. कसे काय येऊन तुम्ही बोलू शकता? कोणी मराठी माणसाला जागा देत नाही, कोणी मराठी माणसाच्या खानपानावर बंदी आणताय, मराठी शाळा बंद केल्या जात आहेत, मराठी माणसांना नोकऱ्या नाही आहेत, मराठी माणसाला हद्दपार करण्याचं काम चालू आहे. आता अधिकृतपणे तुमचे नेते सांगतायत मुंबईची भाषा मराठी नाही, मग कोणती भाषा आहे? देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगावं. आणि त्यांचे जे दोन मिंधे उपमुख्यमंत्री आहेत ना, दोन मिंधे लाचार, बरं का, त्यांनी सांगावं, उभं राहून सांगावं त्यांनी विधिमंडळात आज हिंमत असेल तर. आणि नुसतं सांगू नका, निषेध करा, धिक्कार करा. ज्यांनी वक्तव्य केलंय त्यांना सांगा परत हे वक्तव्य केलं तर याद राखा म्हणावं. बोला. अबू आझमीवरती बोलणं सोपं आहे हो. अबू आझमीवर बोलणं हे म्हणजे राजकीय ढोंग आहे, पण मराठी भाषेचा सरळ अपमान झालेला आहे. 106 हुतात्म्यांचा अपमान झाला. हे औरंगजेबाने केलं नाहीये काल. या औरंगजेबांना तुम्ही काय शिक्षा देणार आहात सांगा ना. यांना तुम्ही सोडता येणार नाही. तुम्ही प्रशांत कोरटकरला सोडता, तुम्ही राहुल सोलापूरकरला सोडता, आणि आता तुम्ही भैयाजी जोशी सारख्या सन्माननीय व्यक्ती नाही सोडणार, कारण तुमचे ते सन्माननीय आहेत. सन्मान हे सगळे त्यांचे तीन सन्माननीय आहेत, प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर, ज्यांनी थेट छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजीराजांचा अपमान केला, आणि आता इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या या महाराष्ट्र राज्याच्या मराठी भाषेचा अपमान भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख नेते करतायत. आणि हे लाचार सगळे सरकारमधले खाली मान घालून बसलेले आहेत, हे कौरव आहेत. अभि बोलिया. आता हा दुसरा विषय, हा जयकुमार गोरेने हक्कभंग आणावा, जरूर आणावा.
जयकुमार गोरे यांनी हक्कभंग आणलाय.
कोणावरती आणणार आहेत ते हक्कभंग? त्या महिलेवर, ज्या महिलेचा त्यांनी छळ केला, विनयभंग केला, तिला ज्या पद्धतीची छायाचित्र पाठवून अपमान केला असेल किंवा एक प्रकारे स्वारगेट प्रकरण वेगळ्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला असेल, <clears throat> कोर्टात निर्दोष विर्दोष सुटलाय, तुम्ही कोणाला सांगता ऑर्डर आमच्याकडे पण आहे.
तुम्ही तुरुंगात पण गेलात तरी तुम्हाला देवेंद्र फडणवीस यांनी कसं काय मंत्रिमंडळात घेतलं या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात न घेता? आणि इतकं करून सुद्धा आता मंत्री झाल्या होत्या, आपण पुन्हा त्या महिलेला त्रास देतो, छळ करतो, अशी त्या महिलेची नवी तक्रार राज्यपालांकडे आहे. आणि 17 मार्च पासून ती अबला, ती महिला उपोषणाला बसते आणि आंदोलन करते आझाद मैदान आणि विधान भवनासमोर. मग तुम्ही हक्कभंग त्या महिलेविरुद्ध आणताय, कोणाविरुद्ध आणताय? पाहूया ना, आणा ना, बघतो ना मग मी. हे छोटे किरीट सोमय्या आहेत, ज्युनियर किरीट सोमय्या आहे ते. नागडे फोटो स्वतःचे पाठवायचे, काढायचे, व्हिडिओ करायचे. अशा छोट्या किरीट सोमय्यांना, नागड्यांना आपण मंत्रिमंडळात घेऊन काय संस्कृती महाराष्ट्राची तुम्ही देवेंद्रजी दाखवू इच्छित आहेत त्या देशाला? तुम्ही आमच्यावरती हल्ले करता, विरोधकांवर हल्ले करता, आधी स्वतःकडे बघा, खाली वाकून पहा. तुम्ही जयकुमार गोरे यांचा राजीनामा घ्यायला हवा तात्काळ. त्या महिलेशी माझं बोलणं झालं, ती महिला म्हणते मी आत्महत्या करेन. ती महिला म्हणते जर मला या छळातून मला मुक्त नाही केलं. त्या महिलेचं म्हणणं आहे की मी एक सुसंस्कृत खानदानी स्त्री आहे. त्या महिलेचं म्हणणं आहे की मी एक कुटुंबवत्सल स्त्री आहे. त्या महिलेचं म्हणणं आहे की हा माणूस माझ्या मागे हात धुवून लागलेला आहे. त्या महिलेचं म्हणणं आहे की मला अशा प्रकारे रात्री अपरात्री हा माणूस त्रास देतो, फोन करून, फोटो पाठवून, माझं जगणं मुश्किल झालंय आणि मला आत्महत्या करावी लागेल, ती महिला म्हणते. मग काय करावं? आम्ही महाराष्ट्राचे एक <clears throat> संसदेचे सदस्य म्हणून समाज जीवनात काम करणाऱ्या आमच्यासारख्या लोकांनी गप्प बसायचं का? हक्कभंगाला तुम्हाला विचारते कोण? करा ना हक्कभंग. त्या महिलेच्या हक्काविषयी बघा आधी. मुख्यमंत्र्यांनी जयकुमार गोरेचा राजीनामा घ्यायलाच पाहिजे. सगळ्या महिला नेत्या आहेत, सामाजिक चळवळीतल्या महिला नेत्या आहेत, विविध राजकीय पक्षातल्या महिला संघटना आहेत, त्यांनी या विषयावरती एकत्र आलं पाहिजे. हा राजकारणाच्या पलीकडचा विषय आहे.
राऊत साहेब, राहुल गांधी आज मुंबई दौऱ्यावर आहेत. धारावीमध्ये ते प्रकल्पांना भेट.
और क्या आपका
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब.
अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात अद्यापही पोलिसांनी कारवाई करण्यात आलेली नाहीये.
कौन
बदलापूर अक्षय शिंदे.
अक्षय शिंदे.
हिंदी में कुछ है क्या?
सर, खातं कळत नसेल तर आपण
सर, बीजेपी के बड़े नेता ने कहा है कि मराठी भाषा ही मुंबई की नहीं है।
नाही, काल गुलाबराव पाटील विधिमंडळात
इस तरीके से।
मैं हिंदी में बोल रहा हूं. भारतीय जनता पार्टी के मार्गदर्शक, भारतीय जनता पार्टी के पॉलिसी मेकर, साथ साथ राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के नेता आदरणीय भैयाजी जोशी कल मुंबई में आए, महाराष्ट्र की राजधानी में आए और यह ऐलान करते हैं कि ये महाराष्ट्र की राजधानी की भाषा मराठी नहीं है, मराठी नहीं हो सकती. यहाँ कोई भी आकर मराठी के बिना रह सकते हैं, काम कर सकते हैं.
आपको ये अधिकार किसने दिया इस प्रकार का वक्तव्य करने का? क्या आप कलकत्ता में जाकर बोल सकते हैं कि कलकत्ता की भाषा बंगाली नहीं है? क्या आप कोची और त्रिवेंद्रम में जाकर बोल सकते हो कि यहाँ की भाषा मलयाली नहीं है? क्या आप लखनऊ में जाकर योगी जी के सामने खड़े होकर बोल सकते हो कि लखनऊ की भाषा हिंदी नहीं है? क्या आप पटना में जाकर नीतीश कुमार जी के सामने बोल सकते हो कि पटना की भाषा <coughs> हिंदी नहीं है? क्या आप चेन्नई में जाकर बोल सकते हो कि यहाँ की भाषा तमिल नहीं है, तेलुगु नहीं है? हाँ, आप पंजाब में जाकर बोल सकते हो अमृतसर यहाँ की भाषा पंजाबी नहीं है? बेंगलुरु में जाकर बोल सकते हो यहाँ की भाषा कानड़ी नहीं है? आप महाराष्ट्र में आकर बोल रहे हो यहाँ की भाषा मराठी नहीं है। यही आपकी जो मंशा है कि मुंबई तोड़ना चाहते हो महाराष्ट्र से आप, ये जो आपकी एक मंशा है, इच्छा है, वो फिर एक बार आपके मुंह से बाहर निकल रही। हमने मराठी भाषा के लिए बलिदान दिया है। हमारे 106 लोग यहाँ शहीद हो गए हैं मराठी भाषा के लिए। चाहे बाला साहब ठाकरे जी का एक संघर्ष हो, छत्रपति शिवाजी महाराज ने ये राज्य स्थापन किया, उनकी भाषा मराठी थी। आप देखिए इतिहास। तो आज विधानसभा चल रही है, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस और उनके जो लाचार दो डेप्यूटी सीएम है अजित पवार और एकनाथ शिंदे, अगर हिम्मत है तो आज एक निंदा ठराव लाना चाहिए, रिजोल्यूशन पास होना चाहिए उनके खिलाफ और बोलना चाहिए कि महाराष्ट्र में आकर इस प्रकार की भाषा मत करिए।
आपको एक महिला को इंसाफ देने के ऊपर आपको महिला के इंसाफ की बात की थी, आपकी
आने दो, कोई बात नहीं। अगर हम एक महिला को न्याय देने की बात करते हैं, उनके अधिकार की बात करते हैं, उनके सम्मान की बात करते हैं, एक मंत्री कैबिनेट में फडणवीस जी के एक मंत्री है, जो मंत्री उस महिला का छल करता है, छेड़खानी करता है, उस महिला के मोबाइल पर अपने नंगे फोटो भेजता है, तो क्या करे, उसकी पूजा करे उस मंत्री की? देवेंद्र जी अगर मुख्यमंत्री है तो मुख्यमंत्री का कर्तव्य निभाना चाहिए, ऐसे मंत्री को मंत्रिमंडल में नहीं रखना चाहिए। ये महाराष्ट्र की संस्कृति को कलंक लगा रहे हैं। चलिए, thank you.
तो राहुल गांधी आज धारावी जा रहे हैं, साथ साथ उद्धव ठाकरे से उनकी मुलाकात हो सकती है क्या सर, बताएंगे?
आने दो, अच्छी बात
खातं कळत नसेल तर अभ्यास करून उत्तर द्यावं असं.
राहुल गांधी की उद्धव ठाकरे से मुलाकात हो सकती है, एमबी की मीटिंग है,
नहीं,
तर सर,
शायद वो आ सकते
देखेंगे।
खातं कळत नसेल तर.
हैं उसमें।